P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया आजच्या कथेला. तुजसवे बहरली प्रीत, भाग सव्वीसावा, लेखिका प्राची सुळे. कुंदाने जेवण झाल्यावर सगळ्यांशी बोलायचे आहे असे सांगितले. सुमनलाच माहीत होते आत्या काय बोलणार होती. हे कुंदा आत्या, this is not fair at all. Aarav एवढासा चेहरा करत बोलला. अरे बापरे, काय झालं माझ्या भाच्याला? कुंदाने हसून विचारले. आत्या, एवढे दिवस झाले तुला इथे, पण तू अजून गिफ्ट्सच नाही the less, आणलेच नाहीत का? आधी दादा बघ किती छान गिफ्ट घेऊन आला. आरव अजून खट्टू होत बोलला. ए चुप, असं बोलू नये बाळा. कुंदा आत्या आणि आधी दादा वेगळे आहेत का? दादाने दिले ना, मग झाले तर. उमा त्याला समजावत रागे भरत बोलली. उमा, असू दे ग, बरोबरच बोलतोय तो. मी सगळ्यांसाठी काही ना काही आणले, पण बघ किती उशीर केला तो. उद्या सकाळी प्रत्येकाचं गिफ्ट त्याच्या हातात असेल. पण विराज, सॉरी हं, तुझ्यासाठी काही गिफ्ट नाही आहे. कुंदा हसत बोलली. नो प्रॉब्लेम ॲट ऑल आत्या, तुम्हाला माहीत असतं मी इथे आहे तर नक्कीच आणलं असतं माझ्यासाठी ही गिफ्ट. विराजने गुगली टाकली. आत्या, गिफ्ट कोणाला कोणाला इथे पाहिजे? माझं आयुष्य, माझा आनंद तुम्ही मला परत दिलाय, एवढी अमूल्य भेट मला मिळाली आहे. विराज मनातच म्हणाला. लक्ष फक्त सुमनकडेच. जेवण उरकल्यावर उमा आणि सुमनने पाठीमागची आवराआवर केली. सगळं आवरून झाल्यावर त्या बाहेर आल्या. एखादा पिक्चर बघायला बसतो तसं सगळेजण आपापली जागा धरून बसले. विराज खुर्चीत बसला. उमाने सगळ्यांना बडीशेप दिली. त्या दोघी बसल्या. यशवंता, उमा, मला माफ करा. कुंदाने सरळ दोन्ही हात जोडून त्यांच्याकडे बघत म्हटले. कुंदाने असं म्हटल्यावर थोडा वेळ तिथे शांतता पसरली. ताई, थांब यशवंता, मला बोलू दे. काही वेळा प्रश्नाचे उत्तर पटकन मिळाले की त्या उत्तराच्या खोलात आपण शिरत नाही. मग ते चूक की बरोबर तेही पाहत नाही. एका व्यक्तीच्या चुकीमुळे, हट्टामुळे कितीतरी चुकीच्या गोष्टी होतात. त्यामुळे हकनाक लोक भरडली जातात. करणारा करत राहतो आणि निमूटपणे सहन करणारे सोसत राहतात. हे बोलण्यामागचा हेतू हा आहे की इथे चूक करणारे मी आहे आणि सहन करणारे तुम्ही आहात. यशवंता, का सहन करत राहिलास तुझ्या कुंदाताईला? का एकदाही तिला समोरून प्रश्न विचारलाच नाही? तुझ्या मनात माझ्यासाठी किती आदर आहे हे मला माहिती आहे, पण तो आदर स्वतःला गुलाम म्हणून घेण्याचा नाही ना. मागे वळून बघताना माझा भूतकाळ माझ्या अंगावर येतो. सगळ्यांचे दुःखी चेहरे दिसतात. उमा, तूही कधी तुझा त्रास दिसू दिला नाहीस, कायम झटत राहिलीस. आणि हे असं तुमचं वागणंच माझा अहंकार वाढवत गेला. मी स्वार्थी आणि मतलबी झाले. ताई थांबा, कृपा करून आता पुढे काही बोलू नका. तुमच्याबद्दल आमच्या मनात आदर आहे आणि तो पुढेही राहणार. पण आता हे का बोलताय तुम्ही? ताई, तुम्ही आमच्यापेक्षा मोठ्या आहात आणि तसंच पाहायचे तुम्हाला कायम. आम्हाला नाही माहीत तुम्ही कशा आणि काय वागलात. तुम्ही आमच्या आहात हेच पुरे आहे आम्हास. उमा अति दुःखाने बोलत होती आणि रडतही होती. उमाचं बोलणं ऐकून सारे भावूक झाले. सुमनने उमाच्या खांद्यावर हात ठेवला व तिला धीर देत राहिली.
पाहिलंत? हेच हेच मला नकोय. मी आणि यशवंता एकाच आईवडिलांची मुलं ना? मग तो सद्गुणांनी भरलेला आणि मी. कुंदाने पुढचा शब्द टाळला. बरं, आता मी दुसरं काही बोलत नाही. अजून एक विषय आहे ज्याला पूर्णविराम द्यायचा आहे. यशवंता, उमा आपल्या सुमनसाठी आदित्य नवरा असावा यशवंता उमा आपल्या सुमनसाठी आदित्य नवरा असावा असं मला वाटत होते. पण जोर जबरदस्तीने कुठलेही नाते टिकत नाही आणि ओरबाडून घेतलेले लाभत नाही हे चांगलं समजते मला. आपल्या सुमनसाठी विराज जोगळेकर याच्यापेक्षा दुसरा योग्य मुलगा शोधूनही सापडणार नाही. वडीलकीच्या नात्याने मी तुला विचारते, विराज तुझा जावई म्हणून पसंत आहे का? उमा, तुलाही विचारते, तुझं मत सांग. आणि आरव, तूही सांग. कुंदा तिघांकडे बघत बोलली. आत्या, you mean विराजदादा माझा जिजू होणार? आरवने अविश्वासाने विचारले. हो. तुला विराजदादा तुझा जिजू म्हणून पसंत आहे ना? मनोहररावांनी विचारले. येस काका, व्हेरी मच. आरव उठून विराजकडे धावत जात म्हणाला. विराज जिजू असे म्हणून त्याने त्याला मिठी मारली. सुमनच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. तिचं आणि विराजचं स्वप्न सत्यात उतरत होते. ताई, विराजसारखा समजूतदार मुलाचे आई वडील किती भाग्यवान ज्यांना असा मुलगा लाभला. मग अशा मुलाचे सासू सासरे होण्याचा मान आम्ही कसे बरे सोडणार? अण्णा बोलले आणि यावर सगळ्यांनी उत्स्फूर्त टाळ्या वाजवल्या. चला, एक जोडी फायनल झाली. आता दुसरी जोडी पण करायची आहे. कुंदा आदित्यकडे बघत बोलली. आदित्य बाळा, मला माफ कर. संध्याकाळी मी आशीर्वाद नाही दिला, पण आता ती चूक सुधारायची आहे मला. तू सून दाखवलीस, पण तिचा आणि तिच्या घरच्यांचा अधिकृत होकार हवाय ना? तर उद्या तू, मी, बाबा आणि यशवंता रीतसर सुधाच्या घरी लग्नाची बोलणी करायला जाणार आहोत. जाऊया ना? कुंदाने विचारले आणि आदित्य धावत येऊन कुंदाच्या गळ्यात पडला. Oh my dear mom, thank you so much. I knew it, you will say yes. I am proud of you. Aditya तिला मिठी मारत बोलला. आपल्या स्वतःच्या मुलाला असं जवळ कधी आणि कुठे घेतलं होतं तेच कुंदाला आठवत नव्हते. तिच्या डोळ्यांतले पाणी त्याची पाठ भिजवत होते. तिने घट्ट आदित्यला मिठीत घेतले. मनोहर खुश झाले. सुमन उमाला घट्ट बिलगून होती. यावेळी तिथला प्रत्येकजण आनंदी होता, खुश होता आणि या सर्वांचा किमयागार तो आनंद, ते सुख स्वतःच्या डोळ्यात साठवत होता. तो होता विराज. हे सगळं विराजमुळे झाले हे फक्त कुंदा जाणून होती. त्याने कुंदाला जिंकवले होते. मनात ती विराजला खूप सारे आशीर्वाद देत होती. का कधीही न हरणारी कुंदा जिंकली होती. अहं, तिला जिंकवले होते विराजने. हेच त्याला पाहायचे होते ना? विराज उठला आणि घसा साफ केला. मलाही तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. सगळे त्याच्याकडे पाहू लागले. काय विराज? मनोहरराव बोलले. उद्या माझे आई बाबा दापोलीत येत आहेत. अरे वा, ही तर आनंदाची बातमी आहे. अगदी वेळेवर येत आहेत ते. मग उद्याच सारी बोलणी करून टाकूया. मनोहरराव खुश, खूप खुश होत बोलले. काका, ते इथे येणार नाहीत. त्यांची सोय हॉटेलमध्ये केली आहे. उद्या संध्याकाळी मी त्यांच्याबरोबर असेन. त्यांना आधी सगळं सांगतो, मग परवा इथे घेऊन येईन. चालेल का?
विराज, आपलं घर असताना ते हॉटेलमध्ये राहणं उचित दिसत नाही. आरव आमच्या खोलीत राहील. त्यांना आरवची खोली रिकामी करून देतो ना, अण्णा बोलले. नाही अण्णा, तुम्ही खरंच कसलीही चिंता करू नका. मी मोठा रूम घेतलाय, पुढे गॅलरी असलेला, आणि त्यांनाही असं राहणं नाही आवडणार. तर उद्या संध्याकाळी मी त्यांच्याबरोबर असेन. परवा कामावरून इथे येईन, मग पुढचं ठरवू. विराज मंद स्मित करत बोलला. किती समंजस आणि चांगला मुलगा आहे विराज. जे चांगलं आहे ते चांगल्याकडेच जातं याचं कुंदाला समाधान वाटलं. आदली रात्र सुमन विराजच्या स्वप्नात आणि विराज सुमनच्या स्वप्नात होते. त्या शांत झोपेत सुमनच्या ओठांवर ते मंद सूर होते. रजनीगंधा जीवनिया बहरुनी आली, मन मीत आला तिच्या पावली. रजनीगंधा जीवनिया बहरुनी आली. आजची सकाळ सानेवाड्यासाठी खूप खास होती. अण्णांची पूजा झाली. सुमनची तयारी झाली. ती उमाला किचनमध्ये मदत करत होती. विराजची तयारी झाली. तो खाली आला. कुंदा पाठीमागच्या बागेत होती. सुमनने लावलेली फुलवले फुलवलेली बाग ती कुतूहलाने बघत होती. उमा आणि शकू सगळ्यांसाठी नाश्ता घेऊन आल्या तर सुमनने ट्रेमध्ये चहा घेतला. ओला मटार घालून केलेले पोहे सगळ्यांच्या आवडीचे होते. वर ओलं खोबरं आणि कोथिंबीर घातलेले. चहा नाश्ता सगळ्यांचा झाला. सुधाच्या घरी जायचे असल्याने अण्णांनी सुट्टी घेतली. सुमन शाळेत जायला निघाली त्यापूर्वी आदित्यकडे ती गेली आणि त्याला बेस्ट लक दिले. आदित्य, मी खूप खुश आहे. संध्याकाळी आल्यावर गुड न्यूज दे हं, ती हसून म्हणाली. Thanks Suman, नक्कीच देणार, आदित्य म्हणाला. विराजही त्याच्याजवळ गेला. त्याच्या पाठीवर प्रेमाने थोपटत त्याला शुभेच्छा दिल्या. Thanks Viraj, it's all because of you, Aditya मनापासून बोलला. बस, मी काही केलं नाही. तू खंबीर झालास आणि तुझ्या प्रेमाला न्याय मिळवून दिलास. यापुढेही असाच खंबीर राहा सुधाबरोबर. राहशील ना? विराजने विचारले. हो, प्रॉमिस, कायम राहील. बरं चल, बाय. विराज सगळ्यांना बाय करून निघाला. विराज, मी आज शाळेत नाही जात आहे, तर सुमनलाही सोडतोस का? अण्णा बोलले. हो अण्णा, सोडतो ना, विराज पटकन बोलला आणि सुमनकडे पाहिलं. दोघे पायऱ्या उतरून अंगणातून गेटच्या बाहेर गेले. कुंदा त्यांच्याकडे बघत होती. चला, आता आपल्याला तयारी करायची आहे. सुधाकडे जायचे आहे ना? ती आदित्यकडे बघत बोलली. आदित्यचे गडद तपकिरी डोळे स्वप्नाळू झाले. अण्णांनी आरवकडे आज शाळेत जाऊ नको असा सुधाला निरोप पाठवला, तर रघुनाथलाही घरी थांबण्यास सांगितले. सगळे त्यांच्या घरी जाण्याआधी स्व अण्णा स्वतः एकटे जाऊन त्यांच्याशी बोलून मग साऱ्यांना घेऊन जाणार होते. आरव त्याच्या आदित्यदादाला ऑल the best करून गेला. कुंदा तिच्या खोलीत आली. मनोहर पेपर वाचत होते. अहो, मला जरा मदत करा ही बॅग पलंगावर ठेवायला, कुंदा म्हणाली. हो, आलो. त्यांनी ती बॅग पलंगावर ठेवून दिली. अगं, ट्रॉली असल्यामुळे बॅगेचे वजन जाणवत नाही, पण आता कळली किती जड आहे. आहे तरी काय एवढं? त्यांनी विचारले.
ही बॅग आणल्यापासून उघडली कुठे आहे मी? ही गिफ्टची बॅग आहे आणि ती बाजूलाच ठेवली होती. थांबा, दाखवते दाखवते गंमत. कुंदा हसून बोलली. तिने ती मोठाली बॅग उघडली आणि मनोहरराव पाहतच राहिले. ती सारी भेटवस्तूंची बॅग होती. कुंदाने त्यातली एक एक वस्तू काढायला सुरुवात केली. हे पहा, यशवंतासाठी रेशमी फिक्कट सोनेरी रंगाचा झब्बा आणि सुरवार. उमासाठी ही किरमिजी रंगाची कांजीवरम. गोरी आणि देखणी आहे उमा, खुलून दिसेल या साडीत. आपल्या हिरो आरवसाठी हा थ्री पीस सूट डार्क चॉकलेटी रंगाचा. हा खूपच भारी आहे. पण तुला आरवचं फिटिंग कोणी दिलं? त्यांनी हसून विचारले. मी यशवंताला शाळेत फोन करायचे ना, तेव्हा विचारून घेतले होते त्याचे माप. खूप गोड दिसेल आरव, कुरळ्या केसांचा. कुंदा बोलत होती. आता हे पहा सुमनसाठी. असं म्हणून तिचा वेगळा असलेला बॉक्स तिने उघडला. <clears throat> सुमनसाठी खास भेट घेत खास भेट घेतली होती. लाल रंगाची भरजरी साडी, त्याच कलरची सुंदर कलाकुसर असलेली पर्स आणि एक सोन्याचा हार. बाकीही खूप खूप छोटं मोठं सामान होते. भारीचा मेकअप किट होता. कुंदा, अगं किती छान वस्तू घेतल्या आहे सगळ्यांना, मला आवडल्या. मनोहरराव खुश होत बोलले. पण कुंदा, एक सांगू? अहो परमिशन काय विचारता, सरळ सांगा. आता मी पूर्वीची कुंदा राहिली नाहीये. कुंदा तिचे घारे डोळे त्यांच्यावर रोखत बोलली. बघ, पुढे काय होणार होतं हे आपल्याला ठाऊक नव्हते. आता सुमन आपली सून होणार नाहीये, सुधा आहे. तेव्हा ह्या वस्तू सुमनला द्यायच्या की सुधाला? त्यांनी शंका बोलून दाखवली. हां, बरोबर बोल बोलत आहात. या सगळ्या वस्तू घेताना फक्त सुमन नजरेसमोर होती. सुधाही दिसायला सुंदर आहे. असं करते, ही लाल रंगाची भरजरी साडी आणि ही डिझायनर कलाकुसर असलेली पर्स सुधासाठी. लग्नात छान दिसेल तिला. हा मेकअप सेट आपण आता जातो ना तिच्या घरी तेव्हा शगुन म्हणून देऊया, चालेल ना? अगं धावेल, तिला आवडेल तो, मनोहर बोलले. आणि हा सोन्याचा हार माझ्या सुमनसाठी, तिच्या लग्नात तिच्या कुंदा आत्याकडून प्रेमाची भेट. कुंदाने हाराची पेटी उघडून मनोहररावांच्या समोर धरली. व्ही आकाराचा शेप होता. त्याच्या आजूबाजूला फुलांच्या पाकळ्या होत्या आणि अतिशय सुंदर डिझाईन होती. तसेच सुंदर मोठे कानातले होते. कुंदा, तुझा चॉईस छान आहे बरं का. दे, सुमनलाच दे हा हार. चल आता आपणही तयारी करूया. यशवंत आला की निघावं लागेल, कुंदा म्हणाली व तिने तिच्यासाठी जांभळ्या रंगाची सुंदर साडी नेसायला काढली. आदित्यने कितीतरी वेळा त्या चमकत्या हिऱ्यांच्या हारांवरून बो हारावरून बोटे फिरवली. तो हसला. आता तुझी वाट पाहणं संपलं. तुझी स्वामिनी आली आहे. बघूया कोण कोणाच्या सौंदर्यात भर घालते ते. तो त्या हाराला सुंदर पेटीत ठेवत बोलला. हा हार मी सुधाला लग्नात माझ्या हाताने घालणार. आदित्य स्वतःशी बोलला. उमा, आलो गे मी. ओसरीवरून येतानाच अण्णांनी आवाज दिला. उमा बाहेर आली. या, झालं का बोलणं? रघुनाथ भाऊजी होते का? काय म्हणाले? आणि लताचं काय म्हणणं आहे? म्हणजे आपण त्यांना आपण असं त्यांना काही सूचना न देता परस्पर मुलगी बघायला जातोय हे म्हणजे जरा अतीच झाले ना?
चिंता उमा चिंता व्यक्त करत म्हणाली. अगं काही अतिविती झालं नाही. तुला माहितीच रघुनाथ आणि लता माझ्या शब्दाबाहेर नाहीत. मी त्यांना या स्थळाबद्दल व्यवस्थित सांगितले आणि कुंदाताईचं नाव ऐकून तर आनंदाचे भरते आले. लताने देवापुढे साखर ठेवली. त्यांनी होकार दिलाय. फक्त अजून तासाने या म्हणालेत. जरा घर आवरून घेतायत. चादरी, अभ्रे, पडदे बदलतायत. सुधा साडी नेसणार होती. मीच म्हणालो ड्रेस घाल, आज औपचारिक भेट असेल. बरं, मी पण खोलीत जातो, तयारी करतो. बोलून अण्णा त्यांच्या खोलीत गेले. आई कुलस्वामिनी माते, सगळं छान होऊ दे. उमाने मनोभावे प्रार्थना केली. अर्ध्या तासाने कुंदा, मनोहर आणि आदित्य सगळे खाली उतरले. कुंदाची जांभळी रंगाची साडी उमाला फार आवडली. तिने कुंदाला कुंकू लावले. अण्णांच्या हातात एक बॉक्स होता, तो कुंदाच्या हातात दिला. ताई, ही मिठाई आहे, आता येताना घेऊन आले. सुधाच्या हातात द्यायला अण्णा बोलले. Thank you Yashwanta, तू अचूक आणतोस बघ, तू अचूक जाणतोस बघ, बरं केलंस आणलंस ते, कुंदा म्हणाली. सगळ्यांच्या नजरा एकटक आदित्यवर खिळल्या होत्या. त्याचा चेहरा विलक्षण फुलला होता. तपकिरी डोळे चमकत होते. त्याने जीन्स आणि वर सफेद रंगाचं शर्ट घातले होते. जणू आत्ताच लग्नाला निघालेला नवरदेव. चौघे पायऱ्यांनी खाली उतरले व सुधाच्या घराकडे चालू लागले. निघण्यापूर्वी आदित्य घरच्या देवांच्या आणि उमाच्या पाया पडला. उमाने भरभरून आशीर्वाद दिला. अण्णा, मनोहरराव, कुंदा आणि आदित्य सुधाच्या घरी जायला निघाले. आज आदित्य येत आहे आपल्याला रीतसर मागणी घालायला. हे स्वप्न आहे की वास्तव यांची सांगती लागायला सुधाला खूप श्रम पडले. ज्या क्षणापासून अण्णा सांगून गेलेत आदित्यचे आई वडील येत आहेत, तेव्हापासून साठेंच्या घरात लगबग सुरू झाली. उणापुरा एक तास त्यांच्या हातात होता. लता काय बनवायचे यात गुंतून गेली. सणवारासाठी ठेवलेल्या ठेवणीतल्या साड्या बघू लागली. सुधाला अण्णांनी ड्रेस घालायला सांगितले. त्यांची कुंदाताई मॉड विचारांची होती, त्यामुळे काही वाटण्याचा प्रश्नच नव्हता. रघुनाथ तिच्या वडिलांनी पांढरा झुप पांढरा शुभ्र झब्बा लेंगा आणि त्यावर कोट व पांढरी टोपी काढली. त्यांचा हा पारंपरिक पोशाख बघून दोघी हसल्या. आई, बाबा बघ, एकदम पारंपरिक हा, सुधा बोलली. हो मग, हे आणि अण्णा कोणीही कितीही बदलू दे, पण हे दोघे त्यांच्या संस्कृतीला घट्ट धरून आहेत, लता अभिमानाने बोलली. सुधाने पटापट दारावरचे खिडक्यांवरचे पडदे बदलले. निळसर फुलांची नाजूक प्रिंट असलेले पडदे खूप छान दिसत होते. अंगणातल्या बागेतली टवटवीत फुले आणून ती फुलदाणीत सजवली. सुधाने स्वतः हाताने विणलेले नक्षीदार टेबल क्लॉथ टाकले. ताज्या फुलांचा सुगंध घरभर भरून राहिला. दाराला सुंदर विणलेले तोरण लावले. लताने घरकाम करणाऱ्या बाईकडून अंगण झाडून घेतले. खास पितळी भांडी काढली. सुधा, राहू दे ग बाळा, आता तू तुझं आवरून घे आधी. तू तयार असायला हवीस, लता तिला म्हणाली. आई, मी ड्रेस घालणार आहे, तू साडी नेस. आता कधीही ते येतील. तुम्ही दोघी अशाच बोलत राहणार का? दोघी एकत्र तयार व्हायला जा आता पटकन. रघुनाथ स्वतःची तयारी करून आले होते. दोघी तयार व्हायला गेल्या. दहा मिनिटात लता तयार होऊन आली. सुधाने थोडा वेळ घेतला. मूळची सुंदर असलेली सुधा पण आज आदित्य येतोय म्हणून किती सुंदर दिसू असे तिला झाले होते. शेवटी मनासारखी तयारी करून ती बाहेर आली. जांभळ्या रंगाचा चुडीदार तिने घातला होता. त्यावर डार्क राणी रंगाची ओढणी होती. मेकअप, गळ्यात कानातले, बांगड्या सगळं घालून ती तयार झाली. लताने तिला डोळे भरून पाहिले. स्वतःच्या डोळ्यातल्या काजळाचे तीठ तिच्या कानामागे लावले. तिला मिठीत घेतले. लता, सुधा, पाहुणे आलेत हां, रघुनाथ आत डोकावत बोलले. ते बाहेर ओसरीवर त्यांची वाट पाहत उभे होते. अंगणातला गेट वाजला. रघुनाथांनी तिकडे पाहिले. अण्णा आणि बाकीची मंडळी येत होती. ते लगबगीने पायऱ्या उतरून त्यांना सामोरे गेले. नमस्कार, सगळ्यांना हात जोडत ते बोलले. नमस्कार, मनोहरराव बोलले. वाह, रांगोळी खूप सुरेख काढली आहे, कुंदा बोलली. सुधाने काढली आहे, रघुनाथ बोलले. लताने सगळ्यांना आलेलं पाहिलं होतं. तिने सुधाला सांगितले. सुधाचं हृदय जोरात धडधडायला लागलं. त्या दिवशी आदित्यने तिचा हात धरून कुंदासमोर उभे केले तरी ती एवढी घाबरली नव्हती जेवढी आज तिला धाकधूक होत होती. सगळं व्यवस्थित होऊ दे म्हणून तिने कालकाई देवीचे स्मरण केले. या, रघुनाथ सगळ्यांना आत घेऊन आले. लता, पाहुणे आलेत, त्यांनी आवाज दिला. घरात शिरताच मन फुलांच्या ताज्या सुगंधांनी भरून गेले. कुंदा तिची घारी चोखंदळ नजर एक एक वस्तूवरून फिरवत होती. तिला तिथे असलेली प्रत्येक वस्तू डोळ्यांना सुखावह वाटत होती. पडदे, दारावरचे तोरण, नक्षीदार टेबलक्लॉथ सारंच सुंदर होते. कुंदाचं मन प्रसन्न झाले. आदित्य सुधाचं घर पहिल्यांदाच पाहत होता. त्याला सगळीकडे सुधाची छाप दिसत होती. लता बाहेर आली. सगळ्यांना तिने नमस्कार केला. मी सुधाला घेऊन आले हं. ती आत गेली. दोन मिनिटांनी सुधा आणि लता दोघी आल्या. सुधाच्या हातात पाण्याचा ट्रे होता तर लताने मिठाईचा ट्रे घेतला होता. सुधाने ट्रे ठेवला व सगळ्यांच्या पाया पडली. ते करताना ती आदित्यच्याही पाया पडली आणि एकदम लाजली. ते पाहून सारेच हसायला लागले. वाह, आदित्यच्या पाया पडून सुधाने तिचा होकार दिलाय, अण्णा बोलले. वातावरण हलकंफुलकं झाले. सुधा तर बिचारी लालमलाल झाली. कुंदाताई, तुम्हाला सुधाला काही विचारायचे असेल तर विचारा, लता बोलली. खरं म्हणजे मला तिला काहीच विचारायचे नाहीये. माझ्या आदित्यला ती आवडली, बास झाले. दामले घराण्याची सून सुधाच, कुंदा बोलली. मला मनापासून सुद्धा आवडली आहे. काय हो, तुम्ही बोला, कुंदा मनोहररावांकडे बघत बोलली. रघुनाथराव आणि लताजी, एकच सांगेन, लग्नाच्या खर्चाचा अजिबात विचार करू नका. आम्हाला तुमची मुलगी सून म्हणून द्या, बस इतकंच. रघुनाथांनी डोळे टिपले. तुम्ही मोठ्या मनाने हे बोललात हेच खूप आहे आमच्यासाठी. परंतु आम्ही लग्नात काही कमी पडू देणार नाही, ते हात जोडत बोलले. रघुनाथ, ताई आणि भाऊजींनी सांगितले ना, फक्त मुलगी, मग तेच, अण्णा बोलले. मग आपल्याला ही सोयरीक मान्य आहे असे मी जाहीर करतो, अण्णा बोलले. हो हो, आमच्याकडून होकार आहे, मनोहरराव बोलले. आमचाही होकार आहे, रघुनाथ बोलले. यावर लताने सगळ्यांना मिठाई दिली. आदित्यने कोणाला कळणार नाही अशा रीतीने मिठाईचा एक तुकडा खिशात ठेवला.
लता आणि सुधा सगळ्यांसाठी साजूक तुपातला काजू बदाम केशर घालून केलेला गोड शिरा घेऊन आल्या. शिरा अप्रतिम झाला होता. त्यानंतर चहा झाला. कुंदाने मिठाईचा बॉक्स लताच्या हातात दिला तर सूनमुख म्हणून सुधाला भारीतला मेकअप सेट किट दिला. सुधा तिच्या पाया पडली. रघुनाथ आणि लताने आदित्यला शगुन म्हणून एक हजार एक रुपयाचे पाकीट दिले. तोही त्यांच्या पाया पडला. मला काय वाटते, आपण पुढचं काय बोलायचे आहे ते बोलूया, म्हणजे तारीख वगैरे. मुलांना एकमेकांशी बोलायचे असल्यास बोलू दे. आदित्य सुद्धा तुम्ही बाहेर फिरायला जायचे असल्यास जा, बोलून घ्या, अण्णा बोलले. आदित्य लगेच हो म्हणाला. चालेल. त्याने सुधाकडे पाहिलं. ती खाली पाहत होती. आई बाबा मामा, मी डायरेक्ट घरी जाईन, त्याने सांगितले व दोघे बाहेर पडले. सुधा, चल माझी आवडती जागा दाखवतो, आदित्य म्हणाला. कुठली आणि तीही गावातली? ती आश्चर्याने बोलली. हो. आदित्य तिला त्या विशाल वडाच्या झाडाजवळ घेऊन आला. ही बघ, इथे आलो की माझा मला विसर पडतो. मनाला अतिशय शांत वाटते. काहीतरी खास आहे मात्र इथे. आदित्य त्या झाडाकडे पाहत बोलला. हे तर देवबाप्पाचं झाड आहे, सुधा म्हणाली. आम्ही लहान असताना सतत या झाडावरच खेळायचो. ह्याच्या पारंब्या बघा, किती झोके घेतले असतील माहीत नाही. आणि आजही आताची पिढी या देवाच्या झाडाच्या छायेत वाढते. ती आनंदून बोलली. मला झोका घ्यायचा आहे, ती म्हणाली व एक मोठी पारंबी पकडून झोके घेऊ लागली. आदित्य तिला डोळ्यात साठवत होता. ती झोके घेत असताना आदित्यने तसंच तिला उचलून घेतले. तिथेच गरगर फिरला. मला चक्कर येईल आदित्य, थांबा, सुधा बोलली. तसा आदित्य थांबला व तिला खाली उतरवले आणि सुधा त्याच्या तावडीतून सुटून अल्लड वासरासारखी पुढे नदीच्या दिशेने धावू लागली. कसं फसवलं एका माणसाला, असे म्हणून आदित्यला चिडवले. ओह, असं का? मला फसवतेस का? थांब, कुठे पळतेस, असं म्हणून आदित्य तिच्या मागे पळाला. तीन झेपेत त्याने तिला गाठले. तिचा हात धरून तिला स्वतःजवळ खेचले. सुधा त्याच्या मिठीत विसावली. धावल्यामुळे तिला धाप लागली. तिला घेऊन आदित्य तिथे खाली गवतावर बसला. त्याच्या खिशातून तो मिठाईचा तुकडा काढला व अर्धा सुधाला भर भरवला. दुसरा तुकडा सुधाने त्याला भरवला. तिच्या सुंदर चेहऱ्यावर टक लावून बघत राहिला. सुधा लाजली. काय पाहता एवढं? ती त्याच्या गडद तपकिरी डोळ्यांत विरघळत बोलली. माझं भावी आयुष्य, तो एवढंच बोलला आणि आवेगाने सुधाने त्याला मिठी मारली. तिच्या डोळ्यात आलेले अश्रू त्याच्या खांद्यांवर विसावले. ए ब्युटिफुल, का रडतेस? मी आहे ना कायम तुझ्यासोबत, आदित्य बोलला. पण सुधा तिची मिठी काही सोडायला तयार नव्हती. आदित्यने तिचा चेहरा ओंजळीत धरला व तिच्या कपाळावर ओठ टेकवून चुंबन घेतले. मग तेच ओठ सुधाच्या ओठांपर्यंत कधी आले ते कळलं नाही. तिचे डोळे बंद होते आणि मनात तिच्या आवडीच्या गाण्याचे सूर वाजत होते.
दिसते मजला सुखचित्र नवे, मी संसार माझा रेखिते. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. आणि मी काही चांगले सिंगर नाही आहे, तर जे काही गात असेल ते गोड मानून घ्यावे. कथालिखित प्राची सुळे, आवाज प्राची सुळे. धन्यवाद. Thank you.